नमस्कार, मी सुनील मदनुरे. आपण पाहत आहात S T V one twenty five news channel. तर आपण आज आहोत सिंधुदुर्ग येथे. आपण पाहत आहोत की सिंधुदुर्गचा जो किल्ला आहे तो कसा आहे आणि आपण पाहू शकता हे आपण जस्ट आता ह्या ठिकाणी उतरलेलो आहोत आणि ही रेत आपल्याला दिस-, दिसते. आणि ह्या ठिकाणी पहा किती असंख्य ह्या ठिकाणी बोटी आहेत, हजारोच्या संख्येने ह्या ठिकाणी बोटी आहेत. ह्या ठिकाणी स्कूबा डाईव्ह डायव्हिंग तसंच बरेचसे प्रकार ह्या ठिकाणी चालतात आणि आपल्याला त्याचा एन्जॉय करायला मिळतो. तर आपण पहा ह्या ठिकाणी जेट्टीज आहेत आणि जेट्टीच्या मार्फत आपल्याला खाली जावं लागतं. तर हे पहा तिथले स्टॉल्स आहेत. ऊन प्रचंड असल्यामुळं टोपी घेणे भाग आहे ह्या ठिकाणी. हे पाहू शकता आपण बोटी, खूप साऱ्या बोटी या ठिकाणी आहेत. या ठिकाणी चहा, कॉफी, मॅगीचे पण ह्या ठिकाणी हॉटेल्स आहेत. तर आपण पहा समुद्र कसा आहे. मी आपल्याला थोडंसं एक व्ह्यू दाखवायचा प्रयत्न करतो. पहा कशा पद्धतीचा व्ह्यू आहे हा. आणि हे जेटी म्हणजे ह्या ठिकाणाहून आपल्याला खाली जाता येतं. ह्या ठिकाणी बोटी येतात, मग सर्व पर्यटक बसून मग पुढं किल्ल्यामध्ये जातात. तर पहा हे कसं आहे, त्यांच्या पाठीवरती लिहिलेलं आहे सिंधुदुर्ग म्हणून. तर आपण पाहू शकता. तर हे सर्व लाईव्ह जॅकेट घातल्याशिवाय समुद्रामध्ये परमिशन नाही जाण्याची. प्रत्येकाला लाईव्ह जॅकेट घालणं आवश्यक आहे, असा नियम आहे इथला. तर हे आपण पाहू शकता, हे जे आहेत ते बोटी आहेत. हे बघा, ह्या ठिकाणी वेगवेगळ्या पद्धतीचे डायव्हिंग आहेत. खूप एन्जॉयमेंट ह्या ठिकाणी होते. किल्ले पाहायला मिळतात कोकणामध्ये, एन्जॉय खूप आहे. आमच्या देशात एवढ्या साऱ्या गोष्टी आहेत की आम्हाला बाहेर देशात जाण्याची गरजसुद्धा नाही. पूर्ण कोकण परिसर हा असा वाटतो की कोकणात बार बार यावं, पाहण्यासाठी यावं. तर आपण ह्या ठिकाणी पाहू शकता समुद्राने ह्या वेगवेगळ्या पद्धतीच्या बोटी आहेत, जे की किल्ल्यामध्ये ने आण करण्यासाठी त्याचा उपयोग होतो.
तर पहा या ठिकाणी हे जेट्टी, इथून इथनं आपल्याला मिळतं, बोट थांबते इथं, त्या बोटीतून आपल्याला जावं लागतं. याला जेट्टी म्हणतात का काय म्हणतात एवढ्याशा स्पेसला मला माहिती नाही, कमेंट करून आपण निश्चित सांगा. कारण या ठिकाणाहून बोट येते आपली आणि बोटीत बसून आपण जातो. तर हे सर्व या ठिकाणी पहा पर्यटक आहेत, हे सगळ्यांनी लाईफ जॅकेट घातलेलं आहे आणि लाईफ जॅकेट हे कंपल्सरी आहे, कारण काही जर झालं तर लाईफ जॅकेट हे माणसाला बुडवण्यापासून वाचवतं, म्हणून लाईफ जॅकेटची आवश्यकता असते. कुठलाच अनुचित प्रकार घडू नये म्हणून लाईफ जॅकेट हे कंपल्सरी आहे सगळ्यांना, छोट्यांना मोठ्यांना सर्वांना. ते घातल्याशिवाय आतमध्ये प्रवेश नाही. आणि बोट जी आहे ती एकदम ह्या ठिकाणी स्लो चालवली जाते, डिस्टन्सही तेवढं काही जास्त लांब नाही. या ठिकाणी पहा हे सर्व पर्यटक आहेत, आजूबाजूला हॉटेल्स वगैरे आहेत, आपण पाहू शकता. कोकण सफारी आहे, खूप सुंदर ह्या ठिकाणचे जे दृश्य आहे अत्यंत असे सुंदर दृश्य आहे. हा आहे सिंधुदुर्गचा किल्ला आणि या ठिकाणी पहा की जी बोटी आहेत जात आहेत आणि आपण ह्या ठिकाणी आता सिंधुदुर्ग किल्ल्याकडे जात आहोत. दादा जे आहेत बोट चालवत आहेत पहा. सर्व पर्यटकांनी आपले आपले मोबाईल शूट करण्यासाठी काढलेले आहेत, आपण पाहू शकता. एक वेळेस आल्यावर नक्कीच आपण दुसऱ्या वेळेस तिसऱ्या वेळेस सुद्धा या कोकणाचा आस्वाद घेण्यासाठी, सफारी करण्यासाठी नक्कीच आपण यावं. कारण जे जन्नत म्हणतो आपण, जन्नत शब्द वापरतो तो कोकणामध्येच आपल्याला दिसतो. कोकण परिसरामध्ये इथलं राहणं खाणं आणि इथली निसर्गाची जो निसर्ग आहे इथला तो अत्यंत सुंदर निसर्ग आहे. खूप छान वाटतं आपल्याला कोकणामध्ये आल्यावर, त्याला आपण जन्नतच म्हणतो आपल्या भाषेमध्ये. तर हे पहा छोटे छोटे या ठिकाणी बेट आहेत, पाहू शकता. जिकडं पाहावं तिकडं आपल्याला फक्त समुद्र आणि पाणी दिसतं. आणि ह्या ठिकाणी आहे जवळच आहे किल्ला. थोड्याच वेळात आपण किल्ल्याला पोहोचत आहोत. तर आपण पाहू शकता, हे पहा या ठिकाणी वरती आपल्याला दगड दिसत दिसत आहे.
हा पहा सर्व परिसर. पर्यटकासाठी बऱ्याचशा गोष्टी सिंधुदुर्ग जिल्ह्यामध्ये सुरू झालेल्या आहेत. खूप साऱ्या गोष्टी आहेत. स्वतः डाईव्ह आपल्याला छोटी बोट असते, त्यामध्ये आपल्याला स्वतःला जाता येते.